नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण कैरीची नवीन प्रकारची रेसिपी. म्हणाले तुम्हाला कैरीची, तुम्हाला आता कैरीचे पन्ने माहीत असेल, कैरीची चटणी माहीत असेल, पण ही वेगळी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. खूप सुंदर, खूप टेस्टी लागते. इथे मी कैरी धुवून घेतलेली आहे, ती आता कट करून घेऊया, तिचे काप करून घेऊया. आता तिचे मीडियम काप करून घेऊ, बारीक बारीक कट करून घेऊया. अशा प्रकारे आपली सगळी कैरी कट केलेली आहे. इथे बघा, मी वाटीभर कैरी साईडला ठेवून घेऊया. आता मिक्सरमध्ये आपण कट केलेली मिरची घेऊया, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेऊया, थोडीशी अद्रक घेऊया आणि आता मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. इथे एक वाटी दही घेऊ. त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे मी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता आपण रईने चांगलं मिश्रण हलवून घेऊया. आपल्याला गाठी नाही होऊ द्यायच्या, मस्त असं बारीक हे करायचं आपल्याला, चांगलं फिरून घ्यायचे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर मित्र नातेवाईकांना शेअर जरूर जरूर करा. या कैरीमध्ये आपण ताक टाकूया एक वाटी आणि आता मिक्सरला फिरून घेऊया. मस्त असं बारीक वाटायचं आहे, खूप छान असं बारीक बारीक मस्त असं काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून छान प्रकारे. इथं थंड झाले, अर्धा तास मी फ्रीजरमध्ये ताक ठेवलं होतं. खूप थंड थंड ताकामध्ये आपण कैरीचं वाटण टाकून मिक्स करून हलवून घेऊया.
आता मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये पाणी टाकूया. चवीनुसार मीठ. चांगलं आता मिक्स करून घेऊया. चांगलं मीठ असं एकजीव झालं पाहिजे. आता आपण तडका देऊन घेऊया. जिरे टाकूया. आपण लसण अद्रकची पेस्ट जी काढली होती ती टाकूया आणि असं चांगलं परतून घेऊया. चांगलं 2-3 मिनटं आपल्याला असं करून घ्यायचं आहे. आता पूर्ण आपण तडका याच्यामध्ये टाकूया. हलवून घेऊया. बघा कसं मस्त असं सुरेख दिसतंय, खूप टेस्टी लागतो. आता आपण फ्रीजरमध्ये हे तुम्ही तयार झाल्याच्या नंतर आता फ्रीजरमध्ये ठेवू शकता. आता आपण फ्रीजरमध्ये ठेवूया आणि जेव्हा तुम्हाला प्यायचे आहे तेव्हा थंडगार असं फ्रीजमधून काढून तुम्ही पिऊ शकता. तर माझी रेसिपी आवडली असेल तर मित्र नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. आता आपण सर्व करूया. मस्त अशी तयार झालेली आहे. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.